मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी चौथी M T S B T S मंथन तसेच इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, सैनिकी स्कूल पूर्वतयारीची ही तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, तिसरी चौथी M T S B T S, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळा सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. काल आपण दिलेल्या <clears throat> तीन अंकापासून तयार होणाऱ्या जास्तीत जास्त संख्यांची बेरीज कशी करायची हे आपण त्या ठिकाणी ट्रिकनं पाहिलेलं आहे. आज आपल्याला जे काल आपण जे पाहिलेलं आहे त्यामध्ये शून्य नव्हता, दिलेल्या अंकामध्ये शून्य नव्हता आणि आज आपल्याला दिलेल्या अंकामध्ये शून्य आहे. मग शून्य नसल्यास काय करायचं, शून्य असल्यास काय करायचं हे या ठिकाणी आपण अभ्यासूया. तर पहा, या ठिकाणी अंक काय दोन शून्य आठ, या दिलेल्या अंकामध्ये काय आहे शून्य असेल तर, शून्य असेल तर आता दिलेल्या अंकामध्ये जर शून्य असेल तर त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर पहा यापासून आपल्याला काय म्हणते दोन शून्य आठ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या तीन अंकी संख्यांची बेरीज किती. या संख्यापासून तयार होणाऱ्या सॉरी या अंकापासून तयार होणाऱ्या जास्तीत जास्त संख्यांची आपल्याला बेरीज किती हे विचारलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर कोणत्या दिलेल्या अंकापासून काय कोणत्या कोणत्या संख्या तयार होतील, तर दिलेला अंक काय दोन शून्य आठ, यापासून संख्या काय तयार होईल दोनशे आठ, त्याच्यानंतर दोनशे ऐंशी, त्याच्यानंतर एकदाच वापरायचे एक अंक आठशे वीस आणि आठशे दोन. या चार संख्या तयार झाल्या. किती संख्या झाल्या, चार संख्या तयार झाल्या. जर शून्य नसेल तर सहा संख्या तयार होतात, शून्य असेल तर चार संख्या तयार होतात.
मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल आता? यांची बेरीज करा. आठ आणि दोन दहाला शून्य, हातचा एक, आठ आणि दोन दहा आणि हातचा एक अकराला एक, हातच्याला एक, आठ आणि आठ सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि हातचा एक एकवीस, दोन हजार एकशे दहा. या ठिकाणी आपल्याला काय दिलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज केली आपण. बेरीज काय मिळाली आपल्याला? दोन हजार एकशे दहा. मग आपल्याला हा प्रश्न आपण स्पर्धा परीक्षा देत आहोत. मग स्पर्धा परीक्षा देत असताना आपल्याला कसा, चला लाईट गेल्यामुळं थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आला होता, लाईट गेलेली आहे. काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उत्तर कसं काढलं ह्याला कोणी पाहत नाही. तुमचं उत्तर कसं आलं याच्याशी काही देणं घेणं नसतं. तुमचं उत्तर योग्य आले का बस. पण आपल्याला काय स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या वेळेस आपण हे प्रश्न सोडवतो त्यावेळेस आपल्याला कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे असतात. मग हे संख्या काय तयार होतात त्यांची बेरीज करणं, संख्या तयार करणं आणि मग त्यांची बेरीज करणं. या असल्यास आपण काय केलं तर त्या ठिकाणी दोनशे बावीस दिलेल्या अंकांची बेरीज गुणिले दो, बरोबर आहे, दिलेल्या अंकांची बेरीज गुणिले दोनशे बावीस हा त्या ठिकाणी आपण घेतलं होतं. इथं काय आहे, शून्य आल्यामुळं दिलेल्या अंकाची बेरीज दोन अधिक शून्य अधिक आठ गुणिले दोनशे अकरा. मग काय झालं, आठ आणि दोन दहा गुणिले दोनशे अकरा. मग दहा गुणिले दोनशे अकरा म्हणजे दोन हजार एकशे दहा. बेरीज काय होईल, दोन हजार एकशे दहा ही बेरीज होईल. उत्तर काय आलं आपलं, दोन हजार एकशे दहा. आपण या ठिकाणी प्रत्यक्षात संख्या तयार करून त्यांची बेरीज केली होती तरी उत्तर काय आलं, दोनशे दहा. तर ट्रिक काय आहे, दिलेल्या अंकाची बेरीज दिलेल्या तीन अंकापैकी, पहा तीन अंकापैकी जर शून्य असेल तर त्याची ट्रिक काय आहे, दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले दोनशे अकरा. तर पहा पुढचा प्रश्न, चार पाच व शून्य हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या तीन अंकी संख्यांची बेरीज किती? तयार होणाऱ्या तीन अंकी संख्यांची बेरीज किती? आलं का लक्षात? तर मग या ठिकाणी आपल्याला काय संख्या तयार होतील, चारशे पन्नास, चारशे पाच, पाचशे चाळीस आणि पाचशे चार. या चार संख्या तयार झाल्या. बेरीज करा, पाच आणि चार नऊ, पाच आणि चार नऊ, पाच आणि पाच दहा आणि चार चौदा आणि चार अठरा, एक हजार आठशे नव्याण्णव. संख्या काय तयार होईल, एक हजार आठशे नव्याण्णव. मग हे आपल्याला ह्याची ट्रिक काय आहे, बेरीज बरोबर दिलेल्या अंकांची बेरीज दिलेल्या अंकांची बेरीज गुणिले दोनशे अकरा. जर शून्य नसेल तर दोनशे बावीस, शून्य असल्यामुळं दोनशे अकरा. का अंक आहे? चार अधिक पाच अधिक शून्य गुणिले दोनशे अकरा. बेरीज करा, चार आणि पाच नऊ आणि शून्य नऊ, नऊ गुणिले दोनशे अकरा, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा. बेरीज बरोबर एक हजार आठशे नव्याण्णव. बेरीज बरोबर एक हजार आठशे नव्याण्णव. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढा. विश्वेश, चला मराठीत नाव टाका, मनीषा विश्वाकर, आराध्या संगेकर, औरंगाबाद जिल्हा निवड समिती. काय टाकले तुम्ही? काय तरी चॅटमध्ये टाकता. आपण काय करू लागलो, कशाला बसलो, हं? त्याचं काही भानच नाही तुम्हाला. आपण इथं तासिका करू लागलो, ऑनलाईन शिकू लागलो, तर लक्ष दुसरीकडेच. चला पुढचा प्रश्न काय आहे? चार आठ सहा व दोन हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? चार आठ सहा आणि दोन हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या चार अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? तर विद्यार्थी मित्रांनो, चार अंकी चोवीस संख्या तयार होतात. दिलेल्या अंकामध्ये शून्य आहे का? नाही. तर मग चोवीस संख्या तयार होतात, हे आपण काल पाहिलेलं आहे. मग आता ते चोवीस संख्या तयार करायच्या आणि मग त्यांची काय करायची? बेरीज करायची. चोवीस संख्या तयार करायची आणि त्यांची काय करायची? बेरीज करा म्हणते. मग चोवीस संख्या तयार करायला आपल्याला एखादी मिनिट लागेल, त्याची बेरीज करायला एखादी मिनिट. प्रश्न आपल्याला सोडवायचाच असतो अर्ध्या मिनिटामध्ये किंवा पाऊण मिनिटामध्ये, बरोबर आहे. मग एवढा वेळ. विश्ववेकर, चला विश्ववेकर. चला नाव मनीषाचं आहे का ते आईचं नाव आहे, कुणाचं नाव आहे? तुमचं नाव नाव आडनाव घ्यायला अवघड आहे, त्याच्यापेक्षा नावच टाका, आपण नावच घेऊ. हम्म चला पहा, तर या ठिकाणी आपल्याला चोवीस संख्या तयार करायच्या आणि परत हे करायचं, बेरीज करायची. त्याच्यामुळं आपण काय करू माहिती आहे का, त्याची tricks काय आहे पाहू. दिलेल्या संख्यांची आपल्याला काय करा म्हणलेलं आहे, बेरीज करा म्हणले. मग चोवीस संख्या तयार होतात, त्यांची बेरीज करायचं म्हणजे काय आहे सूत्र, दिलेल्या अंकांची बेरीज, दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट. पहा, मग आता दिलेले अंक काय काय आहेत त्यांची बेरीज करा. चार अधिक आठ अधिक सहा अधिक दोन गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट. मग बेरीज करा, हे सहा आणि दोन किती झाले आठ, आठ आणि हे आठ सोळा, सोळा आणि चार किती झाले वीस, वीस गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट. गुणाकार करा, गुणाकार करा. हे दोनचं शून्य जशास तसं ठेवू, बेसकम बाराला दोन हातचा एक, बेसकम बारा आणि एक तेराला तीन हातचा एक, बेसकम बारा आणि एक तेराला तीन हातच्याला एक, बेसकम बारा आणि एक तेरा. काय झालं, एक लाख तेहतीस हजार तीनशे वीस ही बेरीज येईल. एक लाख तेहतीस हजार तीनशे वीस एवढी बेरीज येईल. आलं का लक्षात? दिलेल्या चार अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती आली, एक लक्ष तेहतीस हजार तीनशे वीस एवढी बेरीज येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर हे महत्वाचे प्रश्न आहेत, tricks आहेत, लिहून ठेवत चला. चला, आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न याच प्रकारचा. आपण एका प्रकारावर दोन दोन प्रश्न घेतलेले आहेत. एखाद्याला जर एक प्रश्न नाही समजला तर त्याला तो दुसरा प्रश्न तरी समजावा, यासाठी आपण काय केलेलं आहे, एकाच प्रकारावर दोन दोन अशा प्रकारचे प्रश्न घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. नऊ दोन एक व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून, नऊ दोन एक व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती? सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती? प्रश्न दादा एकदम सोपा आहे.
प्रश्न काहीच अवघड नाही. पहा, आपण आता वर जसा ट्रिकनं हा प्रश्न सोडवलेला आहे त्याच पद्धतीनं आपल्याला हा प्रश्न या ठिकाणी सोडवता येतो. मग काय करायचं, दिलेले अंक काय आहेत हे पहा अगोदर. तर दिलेले अंक आहेत नऊ दोन एक सहा, यांची आपल्याला काय करावं लागते, बेरीज करावी लागते. दिलेल्या अंकाची बेरीज करायची आणि त्यानंतर बेरीज बरोबर दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट. आपल्याला जर या अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांची जर बेरीज करायची असेल तर आपल्याला इथं काय, त्या दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट. मग दिलेले अंक काय आहेत, नऊ अधिक दोन अधिक एक अधिक सहा गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट. बेरीज करा, नऊ आणि एक दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि दोन किती झाले अठरा, अठरा गुणिले सहा हजार सहाशे सहासष्ट. गुणाकार करा, अठरा पंचे नव्वद, अठरा संघ एकशे आठ, एकशे आठला आठ, हातचे किती आले दादा दहा, परत अठरा संघ एकशे आठ, एकशे आठ मध्ये दहा मिसळले एकशे अठरा झाले, हातचे आले अकरा, हातचे किती आले अकरा. ही अठरानं सहाला गुणले एकशे आठ, एकशे आठ मध्ये अकरा मिसळा एकशे एकोणीस, एकशे एकोणीसला नऊ, हातचे अकरा, अठरा संघ एकशे आठ आणि अकरा एकशे एकोणीस. का आलं हे एक लाख एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, एक लाख एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईक लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न पहा, आता दिलेल्या चार अंकापैकी मागील जे दोन प्रश्न पाहिले त्याच्यामध्ये शून्य होता का? नव्हता. तर मग इथे दिलेल्या चार अंकामध्ये शून्य आहे, तर मग शून्य असेल तर दिलेल्या अंकात जर शून्य का आहे, पाच सात दोन व शून्य, मग इथे दिलेल्या अंकात चार अंकी आहे, शून्य असेल तर शून्य असेल तर काय ट्रिक वापरायची तिथं? आता आपल्याला माहित आहे जर शून्य नसेल तर चोवीस संख्या तयार होतात आणि शून्य असेल तर किती संख्या होतात? अठरा संख्या तयार होतात. म्हणजे हे चार वजा एक गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक म्हणजे काय होईल, हे तीन त्रिक नऊ, नऊ दोन अठरा, अठरा संख्या तयार होतील. अठरा संख्या काय होतील? तयार होतील. आलं का लक्षात? मग आपल्याला या ठिकाणी आता ह्याची अठरा संख्यांची बेरीज, अठरा संख्या तयार करणं आणि त्यांची बेरीज करणं ह्याच्यामध्ये वेळ किती लागेल? मग त्यासाठी आपल्याला एक साधी सोपी ट्रिक आहे. काय ट्रिक आहे पहा. दिलेल्या अंकाची बेरीज आपण जर पहा, जर दिलेल्या अंकात जर शून्य नसेल तर त्याला आपण सहा हजार सहाशे सहासष्ट न गुणत होतो. बंडगर छान. आणि दिलेल्या अंकामध्ये जर शून्य असेल तर त्याला आपण सहा हजार चारशे चौवेचाळीस न गुणतो. त्याला आपण काय करतो, सहा हजार चारशे चौवेचाळीस न गुणतो. मग दिलेल्या अंकाची बेरीज काय अंक आहेत, पाच अधिक सात अधिक दोन अधिक शून्य गुणिले सहा हजार चारशे चौवेचाळीस. मग करा बेरीज, पाच अन सात बारा, बारा अन दोन चौदा, चौदा अधिक शून्य चौदा, चौदा गुणिले सहा हजार चारशे चौवेचाळीस. मग चौदा न गुणा चौदा चौक छप्पनला सहा हातचे किती आले पाच, चौदा चौक छप्पन, छप्पन आणि पाच किती झाले एकसष्ट, एकसष्टला एक हातचे किती आले सहा, चौदा चौक छप्पन, छप्पन आणि सहा किती झाले बासष्ट, बासष्टला दोन हातचे किती आले सहा, चौदी सखी चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी आणि सहा किती झाले नव्वद, नव्वद हजार दोनशे सोळा. दिलेले अंक का आहेत पाच सात दोन शून्य, पाच आणि सात बारा, बारा आणि दोन किती झाले चौदा. मग चौदानं जर आपण सहा हजार चारशे चौवेचाळीसला जर गुणलं तर या दिलेल्या सर्व दिलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला मिळते नव्वद हजार दोनशे सोळा. कस्तुरे, सई, वाडकर, बंडेवार, परी, भालेराव, भिसे, परदेशी. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न आठ, सहा, दोन व शून्य हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती? आठ, सहा, दोन आणि शून्य हे अंक वापरून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज किती? तर पहा सूत्र काय आत्ताच आपण पाहिलेलं आहे, बेरीज बरोबर दिलेल्या अंकाची दिलेल्या अंकाची बेरीज गुणिले सहा हजार चारशे चौवेचाळीस. दिलेल्या अंक आहेत आठ अधिक सहा अधिक दोन अधिक शून्य गुणिले सहा हजार चारशे चौवेचाळीस. आठ आणि सहा किती झाले? चौदा. चौदा आणि दोन किती झाले? सोळा. सोळा गुणिले सहा हजार चारशे चौवेचाळीस. सोळानं गुणा, सोळ चौक चौसष्टला चार हातचे सहा, सोळ चौक चौसष्ट आणि सहा सत्तरला शून्य हातचे आले सात, सोळ चौक चौसष्ट, चौसष्ट आणि सात एकाहत्तरला एक हातचे किती आले सहा, सोळ स सॉरी एकाहत्तरला एक हातचे सात, सोळ सखी शहाण्णव, शहाण्णव आणि सात एकशे तीन. काल एक लाख तीन हजार एकशे चार बेरीज येईल. आलं कळालं का? अवघड वाटलं का? वाटलं तर सांगा, परत सांगेन. समजलं नसेल तर सांगा, परत सांगेन. येणं आपल्याला गरजेचं आहे. उगा प्रश्न जास्तीत जास्त सोडवणं महत्त्वाचं नाही, सोडवलेला प्रत्येक प्रश्न तुम्हाला समजणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न एक ते सहा या क्रमिक अंकापैकी, क्रमिक म्हणजे क्रमवार, एक ते सहा या क्रमवार अंकापैकी, क्रमवारसाठी या ठिकाणी शब्द वापरला क्रमिक, लक्षात असू द्या. क्रमिक अंकापैकी कोणतेही चार अंक प्रत्येकी एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार करा. पाही एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक ते सहा अंक. पण आपल्याला इथं काय म्हणले? लहानात लहान म्हणले का मोठ्यात मोठी म्हणले? लहानात लहान.
मग काय करावं लागेल हो? लहानात लहान जर आपल्याला संख्या तयार करायची जर असेल तर सर्वात लहान अंक अगोदर घ्यावा लागेल एक, त्याच्यानंतर दोन, तीन, चार. किती अंकी करा म्हणले दादा? चार अंकी. कोणतेही चार अंक प्रत्येकी एकदाच वापरून संख्या तयार करा. मग आता लहानात लहान करायचं म्हणजे लहान असलेलेच अंक घ्यायचे. मग लहान असलेलेच अंक घेतले तर एक हजार दोनशे चौतीस ही लहानात लहान संख्या तयार होते. श्रेया, आलं कळालं का? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे. पुढचा प्रश्न, चार ते नऊ या क्रमिक अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून वापर करून प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणारी, इथं थोडंसं प्रश्न लिहिताना हे झालेलं आहे, एकदाच वापर करून तयार होणारी, हे इथं वाचा, तयार होणारी सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? काय म्हणते पहा, चार पाच, चार ते नऊ क्रमिक म्हणजे चार पासून नऊ पर्यंतचे क्रमवार अंक कोणते? चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. किती झाले हे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा अंक झाले. आपल्याला किती अंकी संख्या तयार करा म्हणले? सहा अंकी. चला बरोबर आहे, दिलेले अंक तेवढेच आहेत, तेवढीच संख्या तयार करायची. सहा अंक दिले, सहा अंकी करायचे. पण कशी करायचे? मोठ्यात मोठी करायचे का लहानात लहान? मग मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी जर आपल्याला संख्या तयार करायची असेल तर मोठ्यात मोठा अंक अगोदर घ्या. मोठा अंक काय? नऊ, त्याच्यानंतर आठ, सात, सहा, पाच आणि चार. म्हणजे काय झाली ही? नऊ लक्ष सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न ही मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. आलं का लक्षात? नऊ लक्ष सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न ही मोठ्यात मोठी संख्या तयार झाली. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, कोण म्हणतोय तास कवा बंद होईल? कवा बंद होईल? जेव्हा बंद करायचे तेव्हा बंद होईल. असंच का? तुम्हाला जेव्हा बंद करू वाटेल तेव्हा मोबाईल बंद करायचं, तास बंद. तुमच्या हातात आहे की हो, मला कशाला विचारू लागला तुम्ही? करा मोबाईल बंद, तास बंद. चला पुढचा प्रश्न, दोन शून्य चार सहा एक या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून पाच अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा. दोन शून्य चार सहा आणि एक या अंकाचा प्रत्येकी एकदाच वापर करून पाच अंकी मोठ्यात मोठी.
पा पाच अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या म्हणले आपण काय करू, दिलेल्या अंकापासून पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करू. अगोदर ती विषम येते का सम येते बघू. विषम आली तर उत्तर आलं, सम आली तर विषम मध्ये बदलू त्याला. मग मोठ्यात मोठी संख्या आपण काय करू, मोठा अंक अगोदर घ्यावा लागेल सहा, त्यानंतर चार, चार घेतला, त्यानंतर दोन, एक आणि शून्य. चौसष्ट हजार दोनशे दहा. कदम मोबाईल बंद करा, क्लास बंद होतोय, पण इथं उगं विचारू नका. चौसष्ट हजार दोनशे दहा. पण हे उत्तर असेल का आपलं? नाही. हे कशी आहे? समसंख्या आहे. आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हणले? विषम संख्या. मग पाच अंकी मोठी विषम संख्या. मग आता काय करावं लागेल हो इथं? एक विषम संख्या म्हणजे त्याच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ ह्याच्यापैकी एखादा अंक आला पाहिजे. एक, तीन, पाच, सात ह्याच्यापैकी एखादा अंक आला पाहिजे. मग आता इथं शून्य आलाय, मग ह्याच्या पुढे आपण जर हे एक नेला मग सहा, चार, दोन, शून्य, एक, चौसष्ट हजार दोनशे एक ही काय झाली? पाच अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या मिळाली आपल्याला. चौसष्ट हजार दोनशे एक ही पाच अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या आपल्याला मिळालेली आहे. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. देवकर ब्लॉक करेन मी, काही टाकू नको. हा, पोलिसाला कळीलो का? पोलीस जर आले घरला. पहा, शून्य, एक, दोन, तीन हे सर्व अंक वापरून चार अंकी लहानात लहान समसंख्या तयार करा. अगोदर काय करू आपण? चार अंकी लहानात लहान संख्या तयार करू आपण. चार अंकी लहानात लहान संख्या म्हणजे काय तयार होईल? लहानात लहान म्हणजे लहान अंक अगोदर घ्या, शून्य घेता येत नाही, एक घेतला, त्याच्यानंतर शून्य, दोन, तीन. पण ही कशी मिळाली आपल्याला? ही मिळाली विषम. प्रश्नामध्ये काय म्हणतंय? समसंख्या तयार करा. मग चार अंकी लहान समसंख्या, लहानात लहान समसंख्या. मग आता समसंख्या कधी कशी ओळखायची? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ याच्यापैकी एखादा अंक असतो ती संख्या समसंख्या असते.
मग मग आता इथं काय पाहिजे? शून्य तर पाहिजे, दोन तर पाहिजे, चार तर पाहिजे, सहा तर पाहिजे, आठ पाहिजे. मग काय करू? हा दोन पुढे घेऊन जाऊ, म्हणजे एक शून्य तीन दोन, एक हजार बत्तीस. ही काय झाली? दिलेल्या अंकापासून तयार होणारी चार अंकी लहानात लहान समसंख्या आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आलं? कळालं? काय अवघड वाटलं का? काहीच नाही. चला, समजलं नसेल तर चार्टमध्ये टाका, परत प्रश्न समजावून सांगेन. आलं का लक्षात? त्यानंतर उद्या आपल्याला संख्यांचा चढता उतरता क्रम घ्यायचा आहे. उद्या आपल्याला काय करायचे? संख्यांचा चढता उतरता क्रम हा घटक, नवीन घटक आपल्याला चालू करायचे. लहानात लहान मोठ्यात मोठी बरेच दिवस चालला. चला या ठिकाणी थांबूया. लाईक केला नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. यानंतर एक नऊ ते दहा मिनिटाची इंग्रजी झिरो लेवल इंग्रजीची तासिका आहे, ती सर्वांनी आवर्जून पहा, महत्त्वाची आहे, तुम्हाला त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल. जास्त वेळाची नाही, शाळा चालू झाल्यामुळे कमी वेळाचीच टाकत आहे. नऊ ते दहा, नऊ मिनिटाचीच आहे, पहा ती. चला या ठिकाणी थांबू. लाईक करत चला, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.